झाले? काय झालं? काय झाले? काय झाले?
काय केलं दिसना?
काय झाले?
काय केलं दिसना?
काय झाले?
भैरे भैरे काय केलं दिसना?
काय झालं दिसत नाही, ठोकलाव गाडीला.
हं? काय झाले?
काय केलं? येऊन ठोकला आणि काय झालं?
हा ते लागलंय त्या.
यायला थांब, उतर.
या पहिला, हो पहिला या.
यायला थांब.
हा तेच, या पहिला तुम्ही. तर सांगतो बघा
काय झालंय?
हम्म?
काय झालंय. ठोकलाव गाडीला येऊ ना,
ये इकडं ये. काय काय
इंडिकेटर तुटलंय ते.
तुला पायाला लागलाय येऊन तू एवढ्या स्पीड न ठोकता.
उन्हात ना आला असेल,
हा,
हा
डोकं जरा शांत घे.
शांतच बोलावलं, येत नसतो शांत.
शांत घेतो का शांत? तुला घेतो शांत. इकडे राहू दे गाडी, राहू दे.
हा
मी कुठं चाललो का इकडे?
हा, ये इकडं.
जास्त गरम होऊ नको, थांब. काय झालंय का तुला गाडीला?
इंडिकेटर मोडलाय, पायाला लागलाय.
झालंय, क्रॅचेस पडले ते.
गाडी शोरूम गाडी दिसे ना.
जास्त उन्हातून आला असाल.
हो ते सोडा.
ते ऊन सोडा, गाडीचं बोला, गाडीचं बोला.
थांब रे थांब, गडबड कर नको. निवांत बसून बोलू की आपण.
हा,
हा, बसून बोलू.
हो काम आहे मला.
ए बे, का हो अण्णा, कशाला टेन्शन घ्यायला एवढं? हा, उन्हातून फिरून फिरून आला असेल, एकदम चिल्ड व्हा की निवांत मध्ये.
हे नाही, पहिला गाडी
काय गाडी गाडी करायला, पहिला चिल्ड व्हा, नंतर बघू गाडीचं काय ते.
आता सर्व्हिसिंग करून आणलो गाडी.
हा, मग काय झालं सर्व्हिसिंग केलं तर?
हा
आपलं बी सर्व्हिसिंग बघा पहिला, नंतर बघू. ते असं असतंय, डोक्याचं सर्व्हिसिंग पहिला करावं लागतंय, गाडीचं नंतर करावं लागतंय.
बोल रे,
घ्या घ्या.
हो ते काय सांगू नका मला, गाडी माझा आहे ते.
अरे राहू दे रे बाबा, घे पहिला घे.
हो रिपेअर करून द्या पहिला ते.
घे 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 पहिला घे.
हो नाही ते पीत नाही मी काय.
घ्या हो अण्णा घ्या, व टेन्शन घेऊ नका, घ्या
घे रे, घे
हो नको.
घ्या घ्या घे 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 तो.
घे घे.
हो
हा चेस घ्या, एकदम चिल्ड घ्या हो अण्णा, घ्या पद्धतशीर घ्या निवांत.
शेफ आहे गाडी.
अरे परत गाडी गाडी घ्या, पहिला घ्या निवांत घ्या.
गाडी तर बघावं लागतंय.
हा
कशाला टेन्शन घ्यायला हो, पहिला निवांत घ्या की तुम्ही.
घेतो आम्ही, पण गाडी तर बघावं लागतंय.
बघू बघू घ्या, एकदम चिल्ड घ्या.
घे रे, एवढं सांगायला घे.
तुम्ही घ्या पहिला, तुम्ही घ्या.
हा घ्या लो हो, घ्या तुम्ही निवांत पद्धतशीर घ्या की. हम्म. उन्हातून येऊन डोकं तुमचं गरम झालं असेल, जरा डोकं थंड घ्या, गडबड कर नका तसं, एकदम चिल्ड पद्धतशीर घ्या.
एक तर कार्यक्रमला जायचं होतं, गाडी धडक मारला हो.
काय नाही हो, ते गाडीचा विषय नाही, घ्या तुम्ही घ्या, पहिले घ्या घ्या बघू घ्या.
हो ते गाडी माझं आहे, पहिला रिपेअर करून द्या तुम्ही.
बघू म्हंटलो ना, घ्या म्हंटलो पहिला घ्या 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 घ्या, हळूहळू घ्या.
हो ते काय सांगू नका.
काय झालं हो?
गरम झालंय जरा.
या थोडं तेवढं पिलं ना सगळं चिल्ड वाटतं एकदम, डोकं बी शांत होतंय. घ्या बघा कसं आहे, घ्या हो अण्णा, घ्या घ्या घ्या.
हो तुम्ही पण घ्या. हो तुम्ही आमचं संपायला तेच
हे घ्या लो, मी जर निवांत घेतो, मी जर निवांत घ्या घ्या पद्धतशीर घ्या. कुठं चालला होता
लग्नाला चाललो होतो.
कार्यक्रमला?
हा
हा,
आणि निवांत आता कसं बी कार्यक्रमला गेल्यावर घेत होतो, आहे का नाही?
ते नंतरची गोष्ट हो.
ते नंतरची गोष्ट आहे ते.
आता पद्धतशीर उभं आपला दोस्ती बी झाले आता, आहे का नाही?
झालंय बरोबर.
नाव काय?
तानाजी.
मग दोस्ती झाले आपलं आता निवांत.
तेवढंच ते गाडी बघा जरा.
गा- गाडीचं पण
गाडी परत गाडीचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, घ्या पहिला घ्या, गाडीचं काय टेन्शन घ्या ना तुम्ही, घ्या पद्धतशीर घ्या घ्या अण्णा घ्या घ्या निवांत घ्या.
तेच
चांगला आहे का नाही?
मस्त आहे, पण जरा गरम झालाय.
चांगलं आहे.
या चालतंय घ्या, आधी कधी ऍडजस्ट करायचं.
ऍक्च्युअली जरा चिल्ड असलं भारी लागतंय.
हम्म.
काय रे, आपला माल संपलाय आणि त्याचा माल शिल्लक आहे की अजून?
हम्म हा ते
काय देते का बघूया.
विचारून बघ.
बघ, हा विचारतो थांब.
विचार हळू विचार.
का हो अण्णा, काय किती लवकर संपवला?
चिल्ड कमी होता ना म्हणून संपवलं लवकर.
हम्म.
हा, ते चिल्ड नसल्यामुळे मला जाई नाही होते. रेस्ट स्पीड घेतला तुम्ही?
हा मग काय करा, चिल्डच नाही ना ते.
बिल नाही.
चिल्ड कमी असल्यामुळे जाई नाही मला ते.
घ्या घ्या, जातोय.
ना हो, मला जाई नाही, चिल्ड असलं तरच जाते मला.
मग आता काय करतो?
हा तेच विचार करवलो काय करावं. घेतो का?
काय करायचं?
चल घ्यायचं, काय करायचं?
घेता?
आम्हाला काय चालतं अण्णा, ऑलराऊंडर.
चालतंय, आम्ही सगळं ऑलराऊंडर आहे.
मला जाई ना हो अण्णा. घेतो का बघा तुम्ही मग. घेता?
घेतो हा.
ते बरं झालंय बघा. घ्या. घ्या घ्या. झाला का समाधान?
ओके म्हणे.
हा
एकदम कूल केलं बघा.
समाधान. अहो अण्णा, गाडी रिपेरी काय करून देऊ का?
नको अण्णा, तुम्ही काय बाहेर का आपले तर हो.
बघा गाडीला काय तर झालं का काय उग चांगलं
हो
अहो, राहू द्या अण्णा.
वाटत नाही.
हो, नंतर करून घेतो निवांत, राहू द्या.
का रे? हा
अरे करून देतो मी, करून देतो की.
हो राहू द्या. हो तुम्ही असा करायला, राहू द्या,
अरे अण्णा आपलंच आहे तुम्ही.
हा नाही बघा गाडी काय झालं का बघा.
राहू द्या.
या
हो अण्णा तुम्ही बघा, काय होत नाही हो चला.
अहो राहू द्या अण्णा, आपल्या गाडीला काय झालंय का?
बघा. हो अण्णा चप्पल घाला हो.
अण्णा लोर झालंय अण्णा. चल.
अरे अरे
या गाडीला काय तर झालं का बघा. थांबा मी उचलतो बघा, थांबा.
हो चल तर राहू.
हा.
बघा ना गाडी गाडीला काय तर झालं का नाही?
अहो राहू दे हो अण्णा, राहू दे.
काय काय झालं नाही.
काय झालं नाही ना?
नाही नाही.
आणि आपल्या गाडीला काय झालं नाही ना?
ए नाही नाही, काय झालं काय झालं
हा.
काय झालं मग सगळे व्यवस्थित का?
हो
ओके ओके.
बघा काय तर झालं असलं तर करून देतो.
नाही हो अण्णा,
हो राहू द्या. हो राहू द्या,
हा
नाही नाही नाही
राहू द्या,
करून देतो बघा, काय अडचण नाही ना?
राहू द्या.
हो अण्णा, काय नाही.
नाही नाही,
एवढं मस्त हे केलं हो
हं? चला येऊ द्या का?
एकदम फुल केला हो तुम्ही एकदम.
तुम्ही.
खुश आहे?
ओके येतो.
खुश अण्णा,
हा येतो. खुश.
हा
परत भेटू अण्णा.
ए चल रे अण्णा, येतो.
ओके ओके, हळू जा हळू जा हळू जा.
हा
हा अण्णा.
हा
चल रे.
चल हळू जा. डोक्याला टेन्शन गेलं रे बाबा यायला. त्याला काय तर झालं असलं तर धगधग धगधग केलं मला. चांगलं झालं परवा त्याने उगा तिने यांनी सगळं सोडून दिलेलं, थोडं बेर होतंय म्हणून ते त्यांना घालून दिलं, बरं झालं. नाहीतर आज दोन तीन हजारला फटका बसला असता रे बाबा. असं रे बाबा, जातो मी.
हे बियर बे, हॅपी पी नाही, <laughs> बियर नाही घाल.